नमस्कार, बॅचलर सिरीजमध्ये आज मी तुम्हाला कांद्याची झणझणीत चटणी दाखवणार आहे. त्यासाठी आपण इथे एक चमचा धणे आणि जिरे थोडंसं खलबत्त्यामध्ये चेचून घेणार आहोत. आता याच्यामध्ये साधारण तीन ते चार लसूण पाकळ्या घालूयात. लसणामुळे ह्याची टेस्ट खूप छान येते, त्यामुळे शक्यतो लसूण स्किप करू नका. आता साधारण मी एक मोठा कांदा इथे थोडासा चिरून घेतलेला आहे. हा ही चटणी दोन जणांना पुरते. जर तुम्ही जास्त बनवणार असाल तर कांदा कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ आणि आवडीनुसार तिखट आपण घालून घेऊयात. आता नेहमीप्रमाणे फोडणीसाठी इथे थोडंसं हिंग, जिरे, मोहरी आणि कढीपत्ता घालून घेऊयात. भाजी करायचा कंटाळा आला असेल किंवा तोंडी लावायला, तोंडाची चव वाढवण्यासाठी ही चटणी खूप छान लागते. तर अगदी मोजक्या साहित्यामध्ये ही झटपट चटणी तयार होते. तुम्हाला आवडत असेल तर याच्यामध्ये पुदिनाची पाणी आणि कोथिंबीर टाकलं तरी देखील चालेल. ही चटणी नक्की करून बघा आणि मला कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, चला भेटूयात.